आपल्याला जीवे मारण्याच्या कटात धनंजय मुंडेंचा हात होता असा आरोप करत manoj jarange patil यांनी एकच खळबळ उडवून दिली. जरांगे पाटील यांच्या हत्येसाठी 2.5 कोटींची सुपारी दिल्याची तक्रार बुधवारी रात्री जालना पोलीस अधीक्षकांना देण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं गेवराईतून दोन आरोपींना अटक केली होती. दादा गरुड आणि अमोल खुणे अशी या दोन आरोपींची नावं असून त्यातला अमोल खुणे हा manoj jarange patil यांचा जुना सहकारी असल्याचं समोर आलंय. हा अमोल खुणे आहे कोण, पाहूया त्या व्हिडिओमधून. अमोल खुणे हा गेवराई तालुक्यातील धानोरा गावचा रहिवासी आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी 2011मध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली होती. तेव्हापासून या संघटनेत अमोल खुणे हा manoj jarange patil यांच्यासोबत काम करत होता. सगळ्यात आधी त्याचं नाव समोर आलं होतं ते कोपर्डी अत्याचार प्रकरणातल्या आरोपींवर झालेल्या हल्ला प्रकरणात. कोपर्डी अत्याचार आणि खून प्रकरणातील तिन्ही आरोपींविरोधात नगरच्या सत्र न्यायालयात खटला सुरू होता. 1 एप्रिल 2017ला या आरोपींना न्यायालयात हजर करत असताना 4 जणांनी या आरोपींवर सत्तूर घेऊन हल्ला केला. पोलिसांनी लगेचच त्या आरोपींना ताब्यात घेतलं. अमोल खुणे, गणेश खुणे, बाबूराव वाळेकर, राजेंद्र जराड अशी या चौघांची नावं होती. या चौघांविरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न, सरकारी कामात अडथळा आणणं, सरकारी कर्मचाऱ्यांवर दहशत, दुखापत पोहोचवणं, संगनमत करून कट रचणं असे गुन्हे दाखल झाले होते. न्यायालयानं त्यांना 5 वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावली. 2 वर्ष तुरुंगात शिक्षा भोगून झाल्यानंतर हे आरोपी जामिनावर बाहेर आले होते. त्यानंतर सुद्धा अमोल खुणे हा manoj jarange patil यांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत होता. मराठा आरक्षण आंदोलनात सुद्धा त्याचा सक्रिय सहभाग होता. अमोल खुणे हा manoj jarange patil यांच्या आजूबाजूलाच फिरायचा. फेब्रुवारी 2024 मध्ये या मारहाण प्रकरणातल्या 4 आरोपींपैकी इतर 3 आरोपींनी एक पत्रकार परिषद घेत manoj jarange patil यांच्यावर आरोप केले होते. manoj jarange patil यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी आम्हाला मदत केली नाही, आर्थिक संकटात सुद्धा ते आमच्यासाठी धावून आले नाहीत असे आरोप त्यांनी manoj jarange patil यांच्यावर केले होते. पण त्यावेळी अमोल खुणे यानं स्वतः हे आरोप खोडून काढत जरांगे पाटील यांची बाजू घेतली होती. मनोज जरांगेंनी आमच्यासाठी सगळं काही केलं असं अमोल खुणेनं सांगितलं होतं.
जरांगे पाटील प्रत्येक तारखेला भेटायला येत होते. ज्यावेळेस आम्हाला कोर्टात आणलं त्यावेळेस जरांगे पाटील तिथं कोर्टात असायचे. एकदा बी असं झालं नाही की जरांगे पाटील तिथं आले नाहीत. प्रत्येक तारखेला जरांगे पाटील यायचे.
2 एकर जमीन गेली, 2 वर्ष घरी नाही गेले ते. मग आता ह्याच्या पलीकडे आणि काय करतील ते आपल्यासाठी? मी जाऊ बी शकत नाही जरांगे पाटलाला सोडून, मी कुठंच जाऊ शकत नाही.
15 एप्रिल 2024ला अमोल खुणेवर हल्ला सुद्धा झाला होता. गेवराईहून आपल्या धानोरा गावी जात असताना रस्त्यात दबा धरून बसलेल्या 4 जणांनी अमोल खुणेवर अचानक दगडफेक केली आणि या दगडफेकीत अमोल खुणेच्या डोक्याला जबर मार लागला होता. या हल्ल्यानंतर manoj jarange patil यांनी अमोल खुणेची गेवराई उपजिल्हा रुग्णालयात जाऊन भेट सुद्धा घेतली होती. पण आता त्याच अमोल खुणेवर मनोज जरांगेंच्या हत्येची सुपारी घेतल्याचे आरोप होत आहेत. पण त्यानं असं का केलं? manoj jarange patil यांचा निष्ठावंत कार्यकर्ता असलेला अमोल खुणे त्यांच्या जीवावर का उठला हे पोलिसांच्या चौकशीतच स्पष्ट होणार आहे. दरम्यान या कटात धनंजय मुंडे मास्टरमाइंड असल्याचे आरोप जरांगेंनी केल्यानंतर धनंजय मुंडेंनी सुद्धा पत्रकार परिषद घेत आपल्यावरचे आरोप फेटाळलेत. हा मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे असं मुंडे म्हणाले.
तर माझी आजच्या या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो तर माझी ब्रेन मॅपिंग करा, माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
त्यामुळं या सगळ्या प्रकरणात आता कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.